सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी कितीही कंठशोष करून सांगितला की हे सरकार सर्वसामान्यांचे सरकार आहे, तरीसुद्धा मुख्यमंत्री महोदय असतील किंवा उपमुख्यमंत्री महोदय असतील, त्यांच्या प्रत्येक कृतीतनं हे पुन्हा पुन्हा स्पष्ट होते की हे सरकार सर्वसामान्यांचे नाही, लोककल्याणकारी नाही, तर हे सरकार भांडवलदारी आणि ठेकेदारांचे भले करणारे, जाहिरातबाजी करणाऱ्या लोकांचे सरकार आहे. आणि यांची जाहिरातबाजी म्हणजे चाराने की मुर्गी और बाराने का मसाला आहे. वारकऱ्यांच्या संबंधाने जी आता पर्यटन योजना फार डेस्परेटली जाहीर केली, त्यामध्ये वारकऱ्यांचं भलं करण्यापेक्षा सुद्धा स्वतःची पाठ थोपटून घेण्याचा इतका सोस सरकारला झाला की त्या घाईघाईमध्ये सरकारने जाहिरात करताना पुण्यातल्या शिरूरमधले ज्ञानेश्वर तांबे नावाच्या एका बेपत्ता झालेल्या वारकऱ्यांचा फोटो आपल्या जाहिरातीवर छापला आणि 3 वर्षापासून जे तांबे कुटुंबीय या ज्ञानेश्वर माऊलींना शोधत होते, त्यांना अचानक असं वाटायला लागलं की आपला माणूस काय इकडे मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयात आहे का? जेव्हा आता ज्ञानेश्वर तांबे यांचे चिरंजीव भरत तांबेंनी तक्रार केली, त्यावेळेला ही गोष्ट कळते की सरकार काय पद्धतीने स्वतःच्या जाहिरातीसाठी इतरांच्या भावनांशी खेळण्याचा प्रयत्न करतं. यावरून पुन्हा पुन्हा स्पष्ट होते की सरकारला लोकांशी देणं घेणं नाही, तर सरकारला फक्त आणि फक्त आपल्या मतांचं राजकारण करण्याशी घेणं देणं आहे.